राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांना अटक करून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा. जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवप्रेमी संघटनेचे धरणे. मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांना अटक करण्याच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटना आक्रमक झाल्यात. आज मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांनी जालन्यात एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रशांत कोरटकर यानं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर कोरटकर विरोधात मराठा बांधवांनी पोलिसात तक्रार देत गुन्हा दाखल केला होता. मात्र पोलिसांनी कोरटकरवर अद्याप कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे प्रशांत कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करा, नसता मराठा समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मराठा बांधवांनी राज्य सरकारला दिलाय.
राष्ट्रमाता जिजाऊ, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात जे वायात गरळ ओकून आपली संस्कृती दाखवून देणारा शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्याला तातडीने अटक केली पाहिजे, आमची पहिली मागणी आहे. आणि ज्या पद्धतीने गेल्या आठ ते दहा दिवसापासून राज्य सरकार आणि विशेषतः राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्याला संरक्षण देत आहेत, त्याबद्दल राज्य सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत आणि त्याला तातडीने अटक झाली पाहिजे, त्याच्या विरुद्ध राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.